चला तर आज आपण वेगळ्या प्रकारेच बनवूया मातीच्या भांड्यातलं कारलं. असं कारलं खाल तर अजिबात कडू होणार नाही. तर बघा, मी इथे 2 कारले छान असं स्वच्छ धुवून पातळ पातळ गवारीच्या शेंगाच्या आकारासारखे असे चिरून 2-3 पाण्यातून मीठ लावून स्वच्छ चोळून चोळून धुवून काढलेलं आहे. आणि इथं मातीच्या भांड्यात तेल तापत ठेवून त्यामध्ये टाकणार आहे जिरे मोहरी. जिरे मोहरी छान आपली तडतडली की मग त्यामध्ये टाकणार आहोत आपण कोथिंबीर, लसूण, अद्रक, खोबरं याचं वाटण, कढीपत्ता. ते छान परतू द्यायचा. ह्याच्यासाठी वाटण केलेलं आहे शेंगदाण्याचा कूट आणि खास त्यातलं म्हणजे तिळाचा कूट. तीळ भाजून जिरे भाजून त्यामध्ये असं त्याचा कूट करून घेतलेला आहे. असं कारलं जर खाल्लं ना परत परत खायला अजिबात कडू लागत नाही. आणि थंडीमध्ये मस्त असं तिळाचं जर तुम्ही कूट वापरण्यात आलं शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिसळलं तर अजिबात गुडघे वगैरे दुखणार नाही. ती छान असते. तीळ हे लय बहुगुणी आहे, त्याच्यामुळं तीळ शरीरात जाणे गरजेचं आहे. म्हणून मी ह्याच्यामध्ये पण घालणार आहे तिळाचा कूट. मध्ये थोडीशी हळद घातली ना मग त्यानंतर आपण हे कारले परतून घेऊयात. छान ते तेलामध्ये आपण कारलं असं छान भाजल्यासारखं परतून घ्यायचं. एक 5 मिनिटं मस्त असं कारले खाली वर करून मातीच्या भांड्यातलं कारलं जर खाल्लं ना इतकं बहुगुणी आणि औषधी असते थंडीचं, अजिबात कडू कारलं होत नाही. त्याला उकडून घ्यावं लागत नाही ना काहीच घ्यावं लागत नाही. नुसतं आपली गवारीची शेंग खाल्ल्यासारखं असं कारलं होतं. छान एक 5 मिनिटं असंच न झापता कारलं आपलं भाजून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये असं वाफलून घ्यायचं. जास्त झापायचं नाही, झापलं की त्याच्या पाण्याचा कडवटपणा त्यामध्ये उतरतो, म्हणून शक्यतो कारलं असं उघड्यावरच वाफलून घेणार आहे मी. हे बघा, मातीच्या भांड्यात छान असं कारलं परतून म्हणजे भाजूनच झालेलं आहे थोड्या तेलामध्ये. आता त्यामध्ये मी टाकणार आहे तिखट, कारण मला कारलं तिखटाचं खूप आवडतं भाकरीसोबत मिठाच्यापेक्षा. मी ह्याच्यामध्ये घरचा काळा मसाला घातला 1 चमचाभर, चवीनुसार मीठ. छान हे कारलं आपलं परतून घ्यायचं. नंतर आपण हे शेंगदाण्याचा व तिळाचा कूट टाकायचा. छान हे मसाला सगळा ह्यामध्ये कारल्यामध्ये एकजीव होऊ द्यायचा. नंतर थोडंसं पाण्याचा म्हणजे मसाला आपला करपू नये म्हणून पाण्याचा शिंपडा थोडासा, आणि छान कारलं वाफलू द्यायचं. वाफलूनच हे कारलं मऊ झालं की घ्यायचं भाकरीसोबत खायला. असं कारलं खायला खूप छान लागते.
तर बघा, छान असं न झापता आपलं कारलं मस्त असं मऊ अंगच्या पाण्याने शिजलेलं आहे. पातळ पातळ असे काप केल्यामुळं लगेच वाफेवर कारलं शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मग मसालाच टाकला होता, काळा मसाला घरचा, लाल तिखट टाकलं नव्हतं. मग इथे थोडंसं मी एक चमचाभर तेल घेऊन ते गरम करून त्यावर टाकलेलं आहे लाल तिखट. ते आता आपण ह्या कारल्यावर असं वरून वतणार आहोत. असं कारलं खायला खूप छान लागतं, अजिबात कडू लागत नाही, टेस्ट पण वेगळी येते. बघा असं कारलं करून कसं लागते ते तुम्ही. हे बघा असं हे झालेलं आहे आपलं रसरशीत असं मस्त न झापता न उकडता मातीच्या भांड्यातलं कारलं. हे बघा असं कोणाकोणाला असं कारलं आवडतंय करून बघा नक्की, कमेंट करून सांगा चांगलं झाले असल्या तर, आवडले असल्या चॅनलला सबस्क्राईब करा.